बघायचंय बघायचंय तुम्हाला कसं तुम्हाला बघायचंय बघायचंय तुम्हाला कसं?
तर मित्रांनो बघू शकता आता तुम्ही स्टेटस क्रिएट बघितला, तुम्हाला अशा प्रकारे स्टेटस क्रिएट करायचं असेल एकदम जबरदस्त alight motionमध्ये बनलेलं. ओके, तर मित्रांनो ही reels आहे खूपच व्हायरल होत आहे, ते आपण आपण alight motionमध्ये बनलेलं आहे ते एकदम खतरनाकपणे. आणि हा व्हिडिओ एडिट करण्यासाठी मित्रांनो खूप मेहनत लागली आहे. लाईक कमेंट सबस्क्राईब करायला पाहिजे. ओके, आणि alight motion open करून घ्या. मॅक्सिमम फाईल दिला असेल तर तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे इम्पोर्टिंग एकदम सिम्पलपणे असते, तुम्हाला सांगून देतो. ओके, तर बघू शकता मित्रांनो आपण आले alight motionच्या मेन विंडोवरती. आणि मित्रांनो आवाज कमी चढ उतारतोय का हे मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मला पुढचं काय तर प्रॉब्लेम तुम्हाला नको, मला काय तर करता येईल. ओके, आवाजसाठी. तर बघू शकता आपल्याकडे माईक देखील नाही. ओके, तर बघू शकता आपण काय करायचं तर तुम्हाला इकडे मॅक्सिमम फाईल आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे आपल्या मोबाईलमध्ये. डाउनलोड केल्यानंतर इकडे तुम्हाला एक प्रेशरच्या इकडे एक आयकन भेटेल, आयकन त्यावरती क्लिक करायचं. तुम्ही डाउनलोड केलं असेल इथं सर्वात आधी मॅक्स अपलोड मॅक्सिमम फाईलवरती क्लिक करायचं आणि तुम्ही डाउनलोड केलं असेल तुमच्या गॅलरीमध्ये तर तुमचं डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक इथं पडून जाईल. ओके, आता मी डाउनलोड माझं ऑलरेडी आहे, मी परवाच्या व्हिडिओचं घेतो, अशा प्रकारे घ्यायचं आहे. नेट चालू ठेवायचं आहे आपलं आणि इथं अशा प्रकारे करून इथं तुमचे शंभर टक्के होईल. कंटिन्यू टाईमलाईनवरती क्लिक करायचं आणि आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. आणि सॉन्ग आहे ते मी दिलेलं आहे, ते तुम्ही सॉन्ग आता बघू शकता माझा प्रोजेक्ट आपण ओपन करून घेऊया सगळ्यात आधी. ओके, तर अशा प्रकारे लावून दिलं आहे. आता तुम्हाला सॉन्ग आवाज येणार नाही. सॉन्ग काय करायचं, पहिला डिलीट मारायचं आणि आपल्याला सॉन्ग डाउनलोड करून ॲड करून घ्यायचं. ओके, घेतल्यानंतर एवढं बघू शकता अशा प्रकारे लावून दिलं आहे, सर्व मी लावून दिलं आहे. आता फक्त तुम्हाला इथं तुमचे इमेजेस ॲड करायचे आहेत आणि इफेक्ट देखील काय काय वेगळे आहेत, तुम्ही एंडपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, तर प्लस सुद्धा मीडियामध्ये जायचं, आपला फोल्ड फोल्डर आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकता आपला मटेरियलचा फोल्डर आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. कोणताही फोटो घ्यायचा आहे, तीन डॉट फुल कॉम्पोजिशनवरती क्लिक करायचं आहे, ते विसरू नका. ओके, बघू शकता स्क्रॉल डाऊन करत खाली घेऊन या अशा प्रकारे. ओके, तर बघू शकता ग्रुपच्या खाली घ्यायचं आहे आणि त्याला आपण त्याच्यावरती क्लिक करायचं आणि इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड पेजमध्ये जायचं आहे. इथं तुम्हाला ज्येष्ठ बघू शकता इथं इथं जायचं आहे, एक्सपोजर आणि वायब्रन्स इफेक्ट तुम्हाला भेटून जाईल. हा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे आणि एक्सपोजर आहे ते पूर्ण झिरो करायचं आहे, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट इमेज दिसायला पाहिजे. आता तुम्हाला इथे एक बीट दिली असेल बघू शकता, इथं इथं यायचं आहे, या बीटपाशी आहे ते आपलं इमेज वाढव वाढवून घ्यायचं आहे या ऑप्शनची यूज करून. ओके, आता काय करायचं आहे सर्वात आधी इथं तुम्हाला आता नंतर स आत्ताच हे करूया, खालच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं. ओव्हरले मी ऑलरेडी लावून दिलेला आहे, फक्त तुम्हाला तुमचा इमेज ॲड करून घ्यायचा. आता मी इमेज ॲड करून घेतो, बघू शकता कोणता हा घेतो. इथं अशा प्रकारे घेऊया, ओढून घेऊया. आपला साईज याची छोटी करायची. ओके, अजून लाईक कमेंट केल्यानंतर पटकन करा. आणि मित्रांनो आपण लवकरच लाईव्ह येणार आहोत आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच, तर तुम्ही कमेंट करा. ओके, लाईव्ह आपण लवकरच घेऊन येणार आहे, या रविवारपर्यंत आपण लाईव्ह घेऊन येणार आहे. ओके, एकदम जबरदस्त सगळ्यांनी लावलं आहे आणि कमेंट देखील चांगला लावलं येऊ का नको. ओके, अशा प्रकारे जबरदस्त दिसून जाईल. आता त्याला काय करायचं, त्याच्यावरती क्लिक करून तर थोडा ही पाडा, जबरदस्त दिसून जाईल. आणि आता मग फोटो ॲड केला, त्यावरती क्लिक करून ते बिल्डिंग इथं हे जे ऑपोसिट आहे ते साठ पर्सेंट किंवा पन्नास पर्सेंट ठेवा, मग जबरदस्त पन्नास ठेवा, जबरदस्त दिसून जाईल. आता काय करायचं आहे, इथं बघू शकता इथं प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक फोटो ॲड करत जायचं आहे. बघू शकता तुम्ही फोटो हा ॲड करणार आहे अशा प्रकारे प्रत्येक बीटमध्ये पटापटा ते मी करून घेतो आणि अशा प्रकारे ग्रु आपल्या लेअरच्या खाली ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे मी करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या पटापट. तर बघू शकता माझा प्रोजेक्ट आहे ते ओपन करून घेतलेला आहे, सर्व मी अशा प्रकारे लावून दिलेला आहे, बघू शकता. ओके, आता हे तुम्हाला तुम्हाला इथे एक मोठी बीट दिसेल, ते तुम्ही फोटो काय करायचं सर्वात इथं छोटी करून घ्या, नंतर बघूया आपण याला. ओके, आता इफेक्ट अप्लाय करा, त्याआधी सर्वात इथं आपण बॉर्डर स्ट्रोकमध्ये जाऊन इथं इथे एक शेप घेऊन त्याच्या खालचा एरिया म्हणजे तीन डॉट त्याच्या खालच्या एरियावरती क्लिक करून इथं कलर नन करून हे टाकायचं आहे. बघू शकता अशा व्हाईट करायचं आहे, व्हाईट जे एकदम उठून दिसेल जबरदस्त. बॅक अनेबल्ड करा, लास्टपर्यंत ओढून घ्या. काय जो काय तुमचा इन्स्टा यूट्यूब लोगो असेल ते लावून घ्या, मी ऑलरेडी लावून घेतलेलं आहे. आता काय करायचं, इफेक्ट अप्लाय करण्यासाठी बॅक या. आता इथून पुढे काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. आता इफेक्ट बघू शकता, हा आपला इफेक्ट किती आहे बघू शकता, चार आहेत, चार इफेक्ट एंडपर्यंत काळजीपूर्वक बघा. ओके, तर बघू शकता हा इफेक्ट कॉपी करून घ्या. सर्वात आधी एक नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये या, आला आल्यानंतर बघू शकता आता हा इफेक्ट तुम्हाला आता इथून बघू शकता, हा इफेक्ट इथं पेस्ट मारायचा आहे. आपले टेक्स्ट लेअर आहेत बघू शकता इथं तीन चार पाच. ओके, तर टेक्स्ट लेअरचे आपण जेवढे खाली फोटो ॲड केलेत त्याला पेस्ट मारून द्यायचा. हा इफेक्ट पेस्ट मारला. ओके, तर पुढं हाच इफेक्ट तुम्हाला दावतो कुठे पेस्ट करायचा आहे. ओके, तर बघू शकता इथं इथे एक पेस्ट करा आणि इथं हा सोडा आणि ह्याला पेस्ट करा. ओके, आता इथे एकाड एकाड येते, इथे पेस्ट करायचं आहे. बघू शकता कुठंवर, आता इथं इथं सोडला, इथं मारा. ओके, इतकंच मारायचं आहे. बघू शकता इथं एवढं मारल्यानंतर आता इफेक्ट बॅक आहे आपण. ओके, बॅक आल्यानंतर बघू शकता आपला इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या. थोडा व्हिडिओ मोठा होईल, एकदम जबरदस्त होईल. ओके, आता ही इफेक्ट हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. तुम्ही कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता इथं अशा प्रकारे जबरदस्त. आता तुम्ही इथं इकडे इकडे फोटोला पेस्ट केलेला आहे, तिथे पेस्ट मारून द्यायचं इफेक्ट. ओके, तर व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंट करा. मी पटापट ते पेस्ट मारून देतो. तुमचा देखील alight motion हात बसला आहे का पटापट सांगा. ओके, तर बघू शकता पेस्ट मारलेला आहे. जस्ट बॅक या, बॅक आल्यानंतर बघू शकता आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर बघू शकता आता हा इफेक्ट कॉपी करून घ्या. तीन नंबरचा कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये आहे, व्हिडिओमध्ये जस्ट आल्यानंतर ओपन करून घ्या. ओके, जबरदस्त. आणि अजून कमेंट टाकल्यानंतर पटकन टाका, आपण लाईव्ह येणार आहोत ते सांगा मला. ही फोटोला थोडं इथं रिसाईज जाऊन छोटं करा, जेणेकरून आपल्याला इफेक्ट आहे ते ही होणार नाही. आता ही इफेक्ट टाईल्स इफेक्ट पेस्ट मारा आणि त्या अशा प्रकारे ही करा. तीन म्हणजे ह्याच्यात ठेवा. ओके, मी ठेवलेला आहे तसा तीन ह्याच्यात. ओके, असा तीन ह्याच्यात ठेवायचा आणि त्याच्यावरती क्लिक करून बॉर्डर स्ट्रोकमध्ये जाऊन स्ट्रोक तुमचा कुठलाही कलर हवा असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. ओके, जबरदस्त बघू शकता अशा उठून एकदम अट्रॅक्टिव्ह दिसेल. आता काय करायचं, बॅक यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला अलाइट मोशनमध्ये व्हिडिओ शिकायचे आहेत का मला कमेंट करा. आणि इंस्टावर रील्स चांगली भेटली तर मला इंस्टाग्राम डी एम करा, आपण बनवूया. ओके, तर बघू शकता ही लास्टचा इफेक्ट आहे, काळजीपूर्वक बघा. आता हा इफेक्ट लास्टला बघू शकता कुठं पेस्ट करायचा आहे. ओके, तर बघू शकता. आणि आवाज चढ उतार येतो का सांगा मित्रांनो, आपल्याकडे माईक नाही, तुम्ही सपोर्ट दिला तरच ही, ही करायचं आहे. आता आपण एक ही एंडपर्यंत आहे ते इथून बघू शकता, इथून एंडपर्यंत जेवढे इमेजेस आहे त्यांना हा इफेक्ट आपण पेस्ट करून द्यायचा आहे. पटापट पेस्ट मारायचा आहे. बघू शकता मी आलेला आहे, लास्टपर्यंत पेस्ट करून घेतो. ओके, आणि चेकिंग करून घ्या एकदा इफेक्ट लागले का नाही ती. आता व्हिडिओ कंप्लीट झाला मित्रांनो, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.